नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आपण अभ्यासाच्या जगातल्या सगळ्यात उपयुक्त पुस्तकांचा छोटेखानी पण जबरदस्त आढावा घेतो. आज आपण बोलणार आहोत Simplified चालू घडामोडी डायरी इयर बुक 2026 बद्दल. हो, हाच तो 1300+ One Liner असलेला दमदार बुक, जो एक नंबरच्या विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयोगी ठरणार आहे. तर बघा मंडळी, हे पुस्तक कव्हर करतं 1 डिसेंबर 2024 ते 31 ऑक्टोबर 2025 या काळातल्या सगळ्या महत्वाच्या चालू घडामोडी, ते पण अगदी एक ओळींमध्ये समजणाऱ्या पद्धतीने. 1300 पेक्षा जास्त वन लाइनर्स आहेत यात, म्हणजे तुमच्या GK, current affair आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम साठी भारी मटेरियल आहे. Railway, SSC, MPSC, police, Talathi, bank, कुठलीही परीक्षा असो, या बुकमध्ये पुस्तकांमध्ये पॉइंट्स नक्की उपयोगी पडणार आहे. या पुस्तकाची खासियत म्हणजे प्रत्येक महिन्याचं वेगळं सेक्शन आहे. माहिती अगदी सोप्या मराठीत दिलेली आहे. टॉप ग्रेड पेपर्स आणि प्रिंट आहे. होलोग्रामसह ओरिजिनल बुक आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे Simplified नोट प्रमोटेड मध्ये आहे, फॉर्म मध्ये आहे, म्हणजेच वाचताना कंटाळा येत नाही. उदाहरणार्थ, जानेवारी महिन्यातील महत्वाच्या घटना, पुरस्कार, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बातम्या, राजकारण, क्रीडा, विज्ञान, अर्थव्यवस्था अशा प्रत्येक विषयांचे मुख्य मुद्दे एकाच ठिकाणी सापडतात. म्हणजे एकदम pocket diary of current affair, ज्यात कुठलेही हेही नेऊ शकतो आणि झटपट रिव्हिजनसाठी वापरू शकतो. बघा, अनेक वेळा आपल्याला GK ची तयारी करायला मोठ्या नोट्स लागतात, पण वेळ कमी असतो. अशा वेळी हे पुस्तक म्हणजे एकदम सोने पे सुहागा आहे. सगळं अपडेट आहे, म्हणजे ऑक्टोबर 2025 पर्यंतच्या घटना कव्हर केलेल्या आहेत. तेव्हा Simplified ने खास कॉम्पिटेटिव्ह परीक्षा साठी तयार केलेलं हे पुस्तक आहे. तर मंडळी, तुम्ही जर 25-26 मध्ये कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल तर Simplified चालू घडामोडी डायरी इयरबुक 2026 हे बुक नक्की घ्या. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही ते विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, कमेंट करून सांगा पुढचं कोणतं बुक रिव्ह्यू हवं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.